आज जेवायला काय बनवू हा प्रश्न प्रत्येक गृहिणीला पडतो. पण सकाळच्या नाश्त्यापासून तर रात्रीच्या जेवणापर्यंत रोज काय बनवता येईल याचा सुरेख बेत या ताईने आखलाय. म्हणून टिफिनला काय देऊ ते सणासुदीचे पदार्थ आणि सात्विक जेवण ते झणझणीत मसाल्याचे पदार्थ यासाठी अगदी कुणाच्याही तोंडून सहज निघते, आपल्या मधुराज रेसिपीज आहेत ना. कारण मराठमोळे खाद्यपदार्थ जगभरात पोहोचवावे असा त्यांनी निर्धार केला होता आणि ह्याच त्या अन्नपूर्णा म्हणजेच मधुराताई. पण याच रेसिपीज आपल्यापर्यंत अचूक पोहोचवण्यासाठी ताईंची जिद्द, सातत्य, नवीन शिकण्याची ओढ व प्रामाणिकपणा आहे. त्यासाठी आजही त्या तेवढीच मेहनत घेत आहे. पण हा प्रवास सोपा नव्हता. मधुराताईंना बालपणापासूनच कुकिंगची आवड होती. अमेरिकेत राहत असताना युट्यूबवर व्हिडिओ अपलोड करायला त्यांनी सुरुवात केली. सुरुवातीच्या काळात अनेक अडचणी आल्या, पण चिकाटीने काम करत राहिल्याने काही वर्षातच ताई सुप्रसिद्ध झाल्या. त्यांच्यामुळे मराठी खाद्य संस्कृती साता समुद्रापार पोहोचली. यामुळे जगभरातून मिळालेले कौतुक व त्यांचा केलेला सन्मान याची पोचपावती म्हणजेच ताईंना मिळालेले शेकडो पुरस्कार आणि जागतिक अवॉर्ड्स. या सर्वोच्च यशामध्ये ताईंचे नवरोबा म्हणजे मंगेश सरांचं मोलाचं योगदान आहे. ताईंच्या कामात प्रचंड शिस्त व सातत्य आहे. कुकिंग सोबतच लेखनाची व वाचनाची आवड त्या जोपासताय. म्हणूनच लाखो गृहिणींची प्रेरणा, घरोघरी शेफ घडवणाऱ्या ताई मराठी खाद्य संस्कृतीतील जणू अन्नपूर्णा झाल्या आहेत. मधुराताईंनी घेतलेली ही गरुडझेप तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच सांगा आणि हा व्हिडिओ प्रत्येक गृहिणीला पोहोचवा ज्यांना आयुष्यात काहीतरी करून दाखवायचे.